नमस्कार, मी सौ रुपाली प्रकाश घाडगे, सातारा जावली तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे लाडके आराध्य दैवत नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रविदादा मित्र समूह कर्तव्य सोशल ग्रुप यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच रक्तदात्याने या शिबिरास येऊन सहकार्य करावे. करुणी दान रक् रक्ताचे ऋण फेडू समाजाचे. रक्तदानामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, स्ट्रोकचा धोका कमी होतो, तुमचे शरीर रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत होते. तसेच आपल्या शरीरातील लाल पेशींची संख्या भरपूर प्रमाणात वाढते. रक्तदान केल्यामुळे कॅलरीज बर्न होतात आणि वजन घटण्यास मदत होते. सर्वांचा गैरसमज असा आहे की रक्तदान केल्याने आपल्या शरीराला खूप तोटे होतात, पण असे काही नाही. रक्तदानामुळे शरीरात असणारे लोह नियंत्रणात येऊन कॅन्सरचा धोका कमी होतो. तसेच रक्तदानामुळे मानसिक आरोग्य सुधारते. कसं आहे, आपण रक्तदान केलं म्हणजे आपली एक मानसिकता झालेली असते की आपण दुसऱ्याला एक वरदान दिलेलं आहे, एक आयुष्य जगण्यास मदत केलेली आहे, त्यामुळे आपण एक चांगलं काम केलं आहे, त्यामुळे आपली मानसिकता सुधारते. चला आपण रक्तदान करूया. मीही करणार आहे, तुम्हीही करूया. चला रक्तदान मोहीम राबवूया, रक्तदान करूया, जीव वाचूया, ज्ञान देऊ आरोग्याचे, रक्त वाचवू समाजाचे. रविदादा गेली गेली पंचवीस वर्ष रक्तदान शिबिर शिबिराचे आयोजन करत आहे आणि ह्या वर्षी या रक्तदान शिबिराला सव सव्वीसावं वर्ष आहे. मला तर वाटते की सर्वांनी रक्तदान करावे आणि आम्ही महिला तर खूप प्रमाणात रक्तदान करतोय. तसे तृतीयपंथीय महिलांनाही या ह्या अगोदर रक्तदान शि शिबिरात सहभागी झाल्या होत्या, त्यांनीही रक्तदान केले होते आणि त्यामुळे सर्वांनी रक्तदान करावे. मीही करणार आहे, तुम्हीही या आणि आपल्या सर्वांचे लाडके नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त निमित्त तीस मार्च रोजी रवी पवार मित्र समूहातर्फे रा राजमाता जिजाऊ सभागृहात रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदाना रक्तदान शिबिरास सव्वीसावे वर्ष आहे, तर या रक्तदान शिबिरात सर्व रक्तदात्यांनी उपस्थित उपस्थित राहावे, रक्तदान करावे ही मी सगळ्यांना विनंती करते.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेले सव्वीस वर्ष गोडोली पालवी चौक या भागामध्ये वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. निश्चितच या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद भागातील लोकांच्याकडून दरवर्षी मिळत असतो. प्रामुख्यानं स्वतः वहिनीसाहेब या रक्तदान शिबिरामध्ये स्वतः रक्तदान करतात. तसेच आज या रक्तदान शिबिराचं सव्वीसावं वर्ष आहे, तरी आपण सर्व भागातील लोकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. या रक्तदान शिबिराचं नियोजन व आयोजन रवीदादा पवार सामाजिक कार्यकर्ते हे गेले सव्वीस वर्ष करत आहेत. त्याचबरोबर मीही बावीस वर्ष बावीस वेळा रक्तदान केलेलं रवीच्या माध्यमातून आणि प्रत्येक गावातील तरुणाला एक त्यांनी संजीवनी दिलेली आहे की आपण महाराजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केलं पाहिजे. आणि आमचा सर्व मित्रपरिवार, भैरवनाथ ग्रुप, मराठा मित्र समूह, पालवी मित्र समूह, जय हनुमान सांस्कृतिक क्रीडा मंडळ या मंडळातील सर्व कार्यकर्ते या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतात. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा आणि शक्यतो करून जेवढ्यांना जमेल तेवढ्यांनी रक्तदान करावं. आणि या रक्तदानासाठी जो कोणी रक्तदाता आहे त्यासाठी विशेष पारितोषिक गिफ्ट हे दहा लाखाचा विमा रवीदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा.
नमस्कार, मी सुनील मोरे पाटील, राहणार गोडोली.
धन्यवाद.
आज जाणीव मराठी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी गोडोलीमध्ये समाजसेवक रवी पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. उद्या हे रक्तदान शिबिर राजमाता जिजाऊ सभागृह या ठिकाणी सकाळी सुरू होईल. कायमच बाबाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रवी पवार हे रक्तदान शिबिर गेले सव्वीस वर्ष नियमितपणे आयोजित करत असतात आणि उद्या देखील अनेक रक्तदाते दरवर्षीप्रमाणे बाबाराजांना रक्तदान करून वाढदिवसाची शुभेच्छा भेट देतील. खरं तर बाबाराजेंनी देखील यावर्षी आवाहन केलेलं आहे वाढदिवसाच्या निमित्ताने केक, बुके, फ्लेक्स, फटाके अशा सर्व गोष्टींना फाटा देऊन आवश्यक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, इतर समाजासाठी उपयुक्त गोष्टी कराव्यात आणि त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रवी पवार यांचं हे रक्तदान शिबिर. कारण गेली अनेक वर्ष रवी पवार यांनी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून बाबाराजेंना वाढदिवसाची एक अनोखी भेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्या भेटीमधून केवळ बाबाराजेंनाच नव्हे तर या रक्तदानाच्यामुळे अनेक असंख्य पेशंट्स यांना त्यांच्या गरजेच्या वेळेला रक्त उपलब्ध झालेलं आहे, त्यांना जीवनदान मिळालेलं आहे. तर अशा या पवित्र कार्यामध्ये मी स्वतः गेले अनेक वर्ष रक्तदान करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून मी समस्त सातारकर नागरिकांना आवाहन करतो, आपण देखील उद्याच्या या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि बाबाराजांना आपली एक अनोखी अनमोल अशी भेट द्यावी. धन्यवाद.